हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गव्हाची खीर करून दाखवते. ओके, अर्धा घंटा अगोदर गहू भिजवून ठेवले होते. तुम्ही खपली गहू पण घेऊ शकता बरं का. माझ्याकडे खपली गहू इथं भेटत नाहीत म्हणून मी साधे गहू माझ्या घरातले रोजच्या पोळीचे भिजवून ठेवले. आता ह्याला ना ह्याच्यामध्ये काढते, असं पाणी पूर्ण ह्याच्यामध्ये काढते आणि थोडं वाळवून मिक्सरमधून काढते. एक पंधरा मिनिट घालते फॅन खाली. वाळवायचं म्हणजे फॅन खाली टाकायचं कॉटनच्या कपड्यावर. एक कॉटनचा कपडा घ्यायचा, थोडं ह्याच्यातलं पाणी निथरू द्यायचं चांगलं. पाणी चांगलं निवळलं नाही ह्याच्यातलं, असं आता हे पाणी असं घालून असं घालून ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनिट निथळू द्यायचं. बटेटाची बात. हे पाणी चांगलं निथळलं की ह्याला चांगलं वाळू घालायचं. हे कॉटनचा एक कपडा घ्यायचा, असा कॉटनचा तुम्ही कपडा घ्या तुमच्याकडे असेल की, आणि ह्याच्यावर पंधरा मिनिट वाळू घालायचं खाली, फॅन खाली. वाळू घालायचं म्हणजे फॅन खाली ठेव पसरून ठेवायचं. आता हे हे असं वाळू इथं पसरणार आहे मी.
हे कापड असं पसरायचं, वरी फॅन लावलेला आहे. पाणी सगळं नितरू द्यायचं. आता हे ह्याच्यावर टाकायचं, पंधरा ते वीस मिनिट ह्याच्यावर टाकून द्यायचं असं हे. आणि पुन्हा मिक्सरमधून हळूहळू हळूहळू हळू बंद चालू बंद चालू करीत करायचं. म्हणजे ह्याच्यावरचे जे सालपट असते तर ते सडणीचे गहू कसे असते सडल्याने तसे होते बरं का तयार परत मग. आता हो का असं वाळू घातलंय. आता हे वाळल्यानंतर मी काढताना दाखवते.
हो का, हे पाकडून चांगलं असं काढलंय. हो का, हे मिक्सरमधून काढलंय चांगलं, जास्त चुरा होऊ द्यायचं नाही. हो का, हे चांगलं निघतं. आता ह्याला धुतल्यानंतर सुद्धा आणखी भुसा निघते. हो का, असा भुसा निघालाय पाकडून. हो का, हे सडणीचे गहू म्हणतात ना त्याप्रमाणे होते बघा हे तयार. आता ह्याला ना हो का पाणी टाकून धुवायचं. पाणी टाकून धुतलं की आणखी ह्याच्यामध्ये वरी भुसा येते सगळं. हो का, असं घासायचं. हो का, वरी येते सगळं पाणी. आणि जास्त धुवायचं नाही ह्याला, जास्त धुतलं तर ह्याच्यातले विटॅमिन्स कमी होते. तर आता हे पाणी काढून टाकायचं, नाहीतर हे पाणी एखाद्या कुंड्याला टाकायचं असलं तुम्हाला तर एखाद्या भगुन्यात काढून टाकायचं. का का तर हे पाणी खूप पोषक असतंय बरं का. कुंड्यात टाकायला, एखाद्या झाडाला टाकायला खूप पोषक असते हे पाणी. तांदळाचं पाणी, हे असं गव्हाचं काढलेलं पाणी खूप खूप पोषक असते. बघा ह्याचं किती किती स्वच्छ निघाले हे गहू. ह्याला सडणीचे गहू म्हणते. तर चांगलंच ते आपण उखळामध्ये सडत बसतो, त्याला खूप वेळ लागतोय. मग आता हे असं सडायचं आणि हो का असं आता हे असंच ठेवायचं, ह्याला काही करायचं नाही. आता हे पाणी ठेवलंय ना तर हे कुकरमध्ये टाकायचं पाण्यासहित आणि त्याला थोडासा सोडा लावायचा.
आणि सपक शिजवायचं अगोदर. परत शिजत आलं की त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये आता टाकताना थोडे खोबऱ्याचे तुकडे आणि बडीशेप टाकायचे शिजताना. आणि परत हे चांगलं शिजलं की ह्याच्यामध्ये गूळ बारीक करून टाकायचा, केर कचरा गुळातला सगळा काढायचा आणि गूळ बारीक करून टाकायचा. पाक करून गूळ टाकला तर खूप वेळ लागते शिजायला. ह्याच्यामध्ये बारीक करून गूळ टाकला ना शिजल्यानंतर तर लवकर शिजते. आणि पाक करून टाकला की त्याला आणखीन एक दीड घंटा शिजवावं लागतं. त्याच्यापेक्षा हे शिजवून घ्यायचं अगोदर कुकरमध्ये चांगलं ढाकून. आता हे कुकरमध्ये पाणी, हे एवढं पाणी ठेवते त्याच्यावरी, असं एवढं पाणी ठेवते, असं एवढं ह्याच्यावरी एवढं पाणी ठेवायचं कुकरमध्ये. आणि ते अगोदर असं न शिट्टी लावता एक वीस ते चाळीस वीस ते पस्तीस मिनिट तीस ते पस्तीस मिनिट शिजवायचं. आणि परत त्याला चांगलं थोडं शिजत आलं की त्याला कुकरला शिट्टी लावायची, झाकण लावायचं आणि पुन्हा शिजवून घ्यायचं. का तर हे काय होत असते, सोडा लावलेला असते, फसफसून सगळा फेसवर येऊन पाणी निघून जाते, म्हणून त्याला शिट्टी लावायची नाही, तसंच कुकरमध्ये शिजवायचं. आणि कुकरमध्ये खूप लवकर शिजते बरं का ही, ह्याला उशीर लागत नाही. पण थोडासा सोडा असं असं एवढं चिमूटभर सोडा घेऊन ओल्या हाताने असं बोटाने ओल्या हाताने असं सोडा घ्यायचा आणि ह्याच्यात टाकायचं. जास्त टाकायचा नाही, जास्त सोडा पण खाऊ नका, पोटाला चांगला नसते बरं का. आता हे मी शिजायला ठेवते कुकरमध्ये. आता हे बघा ह्याच्यामध्ये नाही हो का एवढं पाणी टाकलं, हो का एवढी बोट भरून पाणी टाकलं तरीसुद्धा हे पाणी कमी पडणार आहे शिजायला. आणि हो का एवढा सोडा टाकते. हे ना पोहे खायचा पाव चमचा सोडा आहे. हो का, ह्याला मिक्स करायचं आणि उघडं शिजवायचं. हे गहू चांगले शिजत आल्यानंतर त्याला शिट्टी लावायची. शिट्टी लावू नका बरं का, आपली कुकर बंद पडते, शिट्टीमध्ये सगळं साचते त्याचं वरचा भुस्सा वगैरे राहिलेला, आणि कुकर बंद पडते पुन्हा. आता ह्याला चांगलं शिजू देते आणि चांगलं शिजल्यानंतर कधी शिट्टी लावायची ते तुम्हाला दाखवते. बघा कुकरमधून खीर काढली, अशी छान शिजली बरं का, आता गळून आली चांगली. तर आणखीन ह्याला पाच मिनिट मी शिजवणार आहे. थोडंसं थोडंसं मला निबर वाटायला होता गव्हाचा दाणा, गव्हाचा दाणा अख्खा असते ना ह्या खिरीमध्ये, म्हणून थोडासा निबर वाटायला होता. आता छान झाली. तुम्हाला पाहिजे असेल तर शिजवताना ह्याच्यामध्ये थोडं दूध पण तुम्ही टाकू शकता. कोणी करडीचं दूध टाकते, कोणी साधं दूध टाकते, ते पण छान लागते बरं का. थोडंसं एक वाटीभर दूध टाकलं का तर खूप छान लागते. आता हे काही गूळ आहे पाव किलो आणि ही साखर आहे. का तर माझ्याकडे गोड आवडते म्हणून गूळ साखर टाकणार आहे. ह्याच्यामध्ये ना मी फक्त हे टाकते खोबऱ्याचे तुकडे, हो का असे खोबऱ्याचे तुकडे करून टाकते. हो का असा तुकडा आहे, हो का इथे खोबऱ्याचा तुकडा आहे, आहे का, हो का, हो का, हो असे खोबऱ्याचे तुकडे तुकडे करून टाकते. थोडी बडीशेप टाकते. माझ्याकडे ह्याच्यामध्ये सुकामेवा आवडत नाही, दाताखाली कचकच वाजला ना तर सुकामेवा माझ्याकडे जास्त आवडत नाही. बडीशेप आणि हे टाकणारे खोबरे टाकणारे माझ्याकडे विलायची आवडत नाही जास्त टाकले. आता हे थोडंसं शिजू देते आणखीन, ह्याला पाहिजे तर थोडं दूध टाकते आणि थोडं शिजलं का तर ह्याच्यामध्ये ना मी गुळ आणि साखर टाकून परत शिजवणार आहे. ह्या खिरीला उशीरच लागते बरं का, पण खूप पौष्टिक असते. हे बघा ह्याच्यामध्ये थोडं दूध टाकले मी, किती छान दिसायली, पांढरी शुभ्र दिसायली बघा बरं. आता ह्याच्यामध्ये गूळ टाकते. हम्म गूळ टाकते. गूळ थोडा चिटकलाय, परत काढून टाकते आणखी. आणि काही साखर टाकते. गूळ साखर टाकल्याशिवाय खीर गोड लागत नाही. आता हे गूळ साखर टाकून चांगली शिजू देते आणि थोडं तूप टाकून सर्व करते. मी आधी मध्ये पण तूप टाकलं होतं बरं का. हो, याप्रमाणे खीर तयार झाली. आता हे जशी जशी गार होईल तशी तशी जाड होती बरं का. मी ह्याच्यामध्ये दूध टाकलं होतं अर्धा वाटी. आता हे काय असं सर्व करायचं, ह्याच्यामध्ये तूप टाकून असं द्यायचं सगळ्याला. प्लेटमध्ये जास्त गार होती चांगली, म्हणून प्लेटमध्ये घेऊन खातो आम्ही. माझी जर ही खिरीची गव्हाच्या खिरीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. शेअर करा बरं का. धन्यवाद.